नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद शाळा जागवान. पावसाचं प्रमाण वाढलं की सापांचं प्रमाण वाढतंय. कुणीकडे आहे भैया? होय भैया, कुणीकडे आहे? अडखळलंय इकडं, आत गेलोय. मग कसं करायला लागतंय?
आता वैरणीच्या खाली शक्यतो आहे भाऊ.
वैरणी वैरणी किंवा ह्याच्यात अडचण भयंकर आहे, घुशी बिळाय.
गावनं मग मुश्किल होईल की बंडू भाऊ.
लय मोठा आहे पण हो.
चालतं.
दांडगा नागारो फणीच काढून उभारला नाही एक काठी एवढा आहे बाई.
मोठा त्यांचा सीझनच आहे आत्ता.
होय मोठा आहे. हा
श्रावण महिना आला, साप पिल्ली घालतेत आणि पिल्ली घातली.
हा काही मांजर आत्ता गेले बघा इथं.
बाहेरच्या बाजूला लक्ष ठेवा.
तिथे आत कुठं आहे बा मांजर?
इथं नाही, मांजर आत्ता गेले बघा. हे बघा, मी तुम्हाला सांगतो, त्या तिथं होता उभा आणि इकडे इकडे गेला पाहिजे.
हां,
इथं अडचण भयंकर आहे तर मोठा नाग आहे.
मी टाकू
आम्ही टाकतो की.
वर्ण धरा,
तुम्ही आहे म्हटल्यानंतर काय ते इकडं आलेलं नाही.
काय काळजी नाही. ती वैरण टाका, का सांगतो तुम्हाला, काढा. तिकडं आलं नाही समजून नाही चालत. सगळं शेजणी आपण चेक केलं ना, टेन्शन राहत नाही भैया. नागा आता बाहेर पडाली हो.
तुम्हाला दिसलाय? दिसलाय का तुम्हाला?
नाही पण नागं सगळीकडे नागच बाहेर निघाल्यात. जरा ऊन पडलं तर जरा पाच मिनटं तर कॉल चालू. मला आवाज देऊन सांगतोय, फुस्स करतोय, सांगतोय बाबा जवळ येऊ ना बाबा. धोका वाटला ना आणि नाग भीत नाही.
हा घेत नाही ना, उभाच राहिला ना तिथं.
नाही नाही भेतच नाही तो नाग, हा भेतच नाही भैया.
हा आता पाऊस असता मी आला नसतं.
हा गारठ्याला आलं
उन्हानं नाही हे होत, घरात शिरत.
विजू भाऊंना आता तुमच्या सगळ्या व्हिडिओना मी लाईक शेअर
सगळं करता येतं, त्यामुळं अनुभव आहे.
तुमचे सगळे व्हिडिओ बघतोय आणि तुमच्या तुमच्यापेक्षा आम्ही तुमच्या मुलीचा फॅन आहे. आम्ही कौतुक आहे मुलीचं घ्या.
त्यातला खतरनाकच धरते
लगेच वावडी.
तो, काय भिणार नाही बरं का. आता आपण काढा बाबा, उंदरं बघा इथं किती उंदरं आहेत बघा. काय साप इथं राहणारच की भैया, लय उंदरं आहेत.
बाहेर जायला बाहेर नको.
प्लास्टिक
एवढं जवळ कुठला सापडायला तो? एवढ्या जवळ सापडत नाही तो.
बाबा सगळी होल आहेत भैया.
घे घे माणिक घे, माणिक घे.
बरोबर
ना.
साप सांगतोय आले की स्वच्छता करा.
होय, खरंच आहे.
बघा, उंदरं बघायचे आहेत का? नागानं बाईट केले आणि मेलंय.
आई शप्पथ.
काय
हे बघा.
हम्म मारलंय त्याला.
मारलाय त्या नागानं उंदीर.
हे बघा, नागानं मारलाय त्याला.
उंदीरच आहे, उंदीरच आहे, उंदीर आहे, उंदीर.
उंदीर आहे का घुशीच पिल्लू आहे? ताजच आहे ना?
होय, घुशीच पिल्लू असणार आहे.
आत्ताच दणका दिलाय हो. होय, ताजच आहे काय?
ताजा आहे का काय? ताजा आहे का काय आहे, काय माहिती. हो. बरं.
अहो, असल्या जोरात गेला त्यो.
अहो, त्याचं भक्ष्यच येत आहे ना.
असला स्पीड होता त्याचा.
कुठनं गेला? हम्म.
मणिपूर. कुठं आहे माहितीये का? इतका स्पीड होता त्याला. मी नागाचा स्पीड मी पहिल्यांदा बघितलाय त्याला एवढा.
हे बघा,
नाग एवढ्या स्पीडनं पोहोचतोय.
हे लोखंड काढा.
सा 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 इकडे गेलाय मागे.
कुणीकडे आल्यात? आल्यात की याच्यात काय पत्र सगळं अडखळच केल्या सापांना. साप येऊन दे कोणीकडे पण, सापाचं काय नाही. तुम्ही जरा इकडे या, इकडे ही बघा डबरी बघा इकडं, ही ही बघा ना मालक आहे इथे येऊन बघा की. अहो साप येत नाही भैया, भिवू नका, या तुम्ही. त्याचा बाप आहे मी इथं, साप यायचीच वाट बघतोय. बंडू भाऊ काय करायचं सांगा.
यायला ही लवकर लागते.
हा काय तुम्ही मला सांगा बंडू भाऊ, अख्खे दोन इंची पाईप भरून पाणी चाललंय यात. दोनशे साप राहतील यात भैया, पाईप भरून चाललंय पाणी.
आणि असं खाली काय होईल हा?
बघा ना पाणी किती चाललंय, किती मोठं आहे खाली.
ते मगाशी इकडे साईडला प्रयोग केला, ते गेले, ते तिथंच जाऊन थांबले ते.
इकडं आपण त्याला हे केलं ना, त्रास दिला, तुमच्या लक्षात आलं? साप मी तुम्हाला सांगितलं तर अंदाज बांधता येत नाहीत सापाचे.
नाही नाही, तेवढ्या लांब नाही गेलं.
विजोबा आता एक दहा मिनिटापूर्वी ते बाहेर आलं.
अहो आला असेल तो, धूप आहे बाहेर, ऊन तो येईल. पण हे तुम्ही खाली बघा ना, याच्या खाली काय कारभार आहे.
लय बस लय घाण
बा मोटरचं पाणी चाललंय अक्क.
ते पोऱ्या बोलूया काय मग
बंडू भाऊ, तुम्हाला जर खरंच साप काढायचा असेल तर तुम्हाला खरंच मशीन आत हळूच काढून घ्यायला लागणार हो का?
बोलत आहे दीपकला फोन करा.
हो का? कुणीकडे पाणी चाललं? इकडे एक माझ्याकडे दिसतंय इकडं. हे बघा, आत्ता पाणी इकडं आलं. खाली पुन्हा बेंगलोर हायवे झालाय सापाचा. मला जरी साप व्हायचा त्याच्यात दिसला तर मी हात गा
नाही बघा दीपक फोन करा आहे नंबर
जरा मशीन कोणाची नाही इथे का बघा. दोन मिनिटं बंडू भाऊ,
दिकायचेच आहे.
जरा येतोच का म्हणा एक दोन मिनिटं. एकदा याचा शेवट लाव, पर्याय नाही आहे आपल्या पुढं काहीच. ही जर एवढं खाली भसकांड असेल, ही पाणी कोणीकडे चाललं पाहिजे इकडे तू.
इथनं ही काढायचं, तिथं बसवायचं मशीन.
हे तर मशीन उभारत एक दोन मिनिटात वडतंय पुढच्या तोंडानं, काय शेड पाडतंय काय तवा हळूच. लय वर्षाचं बाबांनो जुनवाट आहे.
काय जरा साप निघालाय गोठ्यात, जरा ते उकरून काढायचंय.
मित्रांनो, बरेच कष्ट केलेलं आहे सकाळ धरणं दोन तीन तास
आलं बघ, गेला गेला बघा, गेला बघा.
आणि बऱ्याच कष्टातून याला धरलेलं आहे मित्रांनो. बरंच त्यानं त्रास केलेला आहे. बघा मित्रांनो, किती कष्ट केलेला आहे
चालाय का व्हिडिओ?
आणि मालक एकदम खुश झालेला आहे. <laughs> मालक एकदम खुश झाला या.
केवढा आहे अंडा? नाही
इकडे बसलेला
अप्पा, ही निघालाय नाग आहे, काढू दे की फडी काढू दे की ती जरा
मागव भैया व्हिडिओ. बरं आणा आणा डबे. फडी काय करतायसा फडी काढून आणा.
जरा फडी बघू दे आम्हाला हो.
या की मोर फडी काढून.
जरा हे करा की.
फडी कशी नसत्या, फडीचा नाग आहे मोठा.
कसली
ते इकडं
वरण असा साप तोंडाला धरतात, पुढचं धरतात, पाठीमागणं पाठीमागणं हात धरून ना
मित्रांनो आडवा सरळ व्यवस्थित धर भैया.
धरलाय धरलाय चला.
साप तोंडाला डोकं धरते ते.
मिलियन्स मध्ये व्हिडिओ आहेत आणि लोकांना अडचण येत. मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण गायींच्या गोट्यात बरीचशीच वीस वर्ष झाला अडखळ निर्माण होते. दोन तीन तास प्रयत्न करून हा साप पकडलेला आहे. मला दुसऱ्या वेळी यायला लागलं भीतीपोटी आणि पाणी सोडून सोडून मोटरचं साडेसातच्या मोटरचं पाणी सोडून याला काढलेलं आहे.
अण्णा फडी बघा,
आणा
आमचे फोटो घ्या, म्हणजे आम्हाला ते
हा ना ते
घे.
त्याला टोपण पाहिजे की.
हा ना
टोपण पण आहे घे.
काय बॅरेलच दिलाय वे मावशी मला. आणि ते टोपण कुठं आहे? आणा इकडं आजोबा.
तेवढा आहे ना.
ते तात्या इकडे द्या माझ्याकडे टोपण. बारकी भरणी नव्हती बॉटल. दोनशे लिटरचा ड्रम दिला असता तरी पण बरं झालं. आमची सरदा असलं दिले खुश, ह्याच्यात झाडं लावत्या साफ सुरू.
गोंधळ आणता काय?
मामान लय कष्ट केलं, मला वाटण झालं जेसीबी आण तोंड चिचो.
अहो मारून
ते सर्दी मी मारणार नाही त्याला.
तोडायचं आहे त्याला.
नाही नाही, बाटली बरोबर नाही.
तुम्ही मला बॉटल दिली नाही. ओ दीदी, तुमच्या भरणी आहे का एखादी तिथं कोणाच्या? भैया इकडं भैया इकडे भरणी भरणी
बरणी आणा म्हणून सांगितलं होतं की.
आईला.
गोंधळी आहे का की बरण्या?
काय करा, खडी काढा.
नाही विजू, मी आता माझ्या स्वतःच्या ह्याच्यात करायला लागलोय. नाही, माझ्या जरा आधी हे करा की.
स्वतःच्यात करलाय, काय करायचं
नाही नाही, जरा जरा हे करा की, आधी खडी काढा की.
नाही आता का हात घातला त्याला, खडी कुठलं काढतोय आता.
अजून शेपूट गेला.
आणि मित्रांनो, तुमचं नाव काय?
मकरंद खाडीलकर.
मकरंद खाडीलकर म्हणून आहेत, जायगवान गाव येतं या. आणि बरेच दिवस झाले त्या गोटा छान आहे सुंदर, पण त्याच्या कडेला वैरण टाकायचं किंवा कोळपी जुना अडखळ साहित्य ठेवलेलं होतं, त्याच्या खाली तब्बल जमिनीपासून एक फुटापाशी असा सगळा घेरा झालेला होता. साडेसातची पाण्याची मोठी मोटर विहिरीची चालू करून सोडल्यानंतर वीस मिनिटं साप श्वास रोखून धरतोय आणि दुसऱ्या वेळी येऊन याला पकडलेला आहे. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतोय. असा साप चावला मानवी वस्तीत येऊन तर सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं आहे. त्या भैयांचं अभिनंदन की आम्ही जे सी बी बोलवलेला होता, भीती वाईट आहे, त्याच्यापेक्षा सगळ्यांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत की अडखळ निर्माण केले आहे, त्याच्या खाली होल घोशी उंदराने केला असेल तर ते मोजवून घ्या, त्वरित धोका होऊ शकतो. लाखा लाखाची जनावर असते दारात आणि माणसं पण असते, धोका होऊ शकतो. नंतर सापावर नाराज होण्यात काय दुःख नाही. यांना कळवून दिलं सापाने की तुमचं भदगाडच्या भदगाड आहे खाली भरपूर प्रमाणात, आणि त्यांचं मी शतश अभिनंदन करतो. त्यांनी दोन वेळा सर्प मित्राला बोलवून सापाला न इजा पोचवता, इथं हाणणारं पण वस्ताद आहे सापाला, त्यांचं पण परिवर्तन केलं की साप मारायचा नाही, साप हा अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे, त्यामुळं हाणणाऱ्याचं पण अभिनंदन आणि वाचवणाऱ्याचं पण. व्हिडिओ आवडला तर हा खरा तोच आहे ना, वाचवणाराच महत्व आहे, पकडणारा तुम्ही दाखवताय म्हणून पकडतोय.
वाचवण्याचं फार अभिनंदन आहे, पकडणाराचं अभिनंदन आहे. हा.
हा आणि मित्रांनो, महाराष्ट्रातला अखंड सर्पमित्र साप वाचवत नसून शेतकरी साप वाचवतात, कारण मानवी व्यवस्थित शेतकऱ्यांच्या संपर्कात साप येतात, सर्पमित्र येऊन तो वाचवतोय. खऱ्या अर्थानं शेतकरी साप वाचवतात. नागपंचमी जवळ आलेले, कोणी सापांना इजा पोचवून एकोणीसशे बहात्तरच्या क्लॅमनुसार सापाला पकडणं, सापाला मारणं, सापाला बंदिस्त करणं मोठा गुन्हा आहे. सात वर्षाची सजा आहे सापाला माराल तर. कोणीही वन्यजीवांना इजा करू नका. विठ्ठल पाटलांचं गाव आहे हे जागवान, त्या गावामध्येच केला, इथंच फॉरेस्टचं गाव आहे. आणि कोणीही कोणत्याही सापाला इजा पोचवू नका आणि साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याला होल पाडायला काहीतरी द्या.
रामकृष्ण हरी.